माणसाने त्याच्या जीवनात किती आराम केला यापेक्षा किती कष्ट केले हे खूप महत्त्वाचे असते. किती आनंद मिळवला यापेक्षा किती समाधान मिळाले हे महत्त्वाचे असते. किती सुख भोगले यापेक्षा किती दुःख सोसले हे खूप महत्त्वाचे असते. आणि किती संपत्ती कमावली यापेक्षा किती माणुसकी मिळवली हे अत्यंत महत्त्वाचे असते. चांगल्याच्या मागे कोणीच जात नाही, पण वाईटाच्या मागे सगळेच जातात. म्हणून तर दारू विकणाऱ्याला कुठेही जावं लागत नाही, पण दूध विकणाऱ्याला मात्र गल्लीबोळातून फिरावं लागतं. काही लोकांचे प्रकार. काही लोक आयुर्वेदिक असतात, म्हणजे फक्त वागायला आणि बोलायला उत्तम, पण इमर्जन्सीच्या कामाला कधीच येत नाहीत. काही लोक ॲलोपॅथी असतात, म्हणजे कामी तर येतात, पण त्याचा साईड इफेक्ट कसा काढतील हेच सांगता येत नाही. आणि बाकी सारी लोक ही होमिओपॅथी असतात, म्हणजे जी काही कामाची तर नसतात, पण आपल्यासोबत असली की आपल्याला बरे वाटतं. हा छोटासा महत्त्वपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या सकारात्मक विचारांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.